विदर्भ दौऱ्यावर गेलेल्या मनसेचे अध्यक्ष मनविसेचे अध्यक्ष Amit Thackeray यांच्या संदर्भात या दौऱ्यादरम्यान क्रिकेट आणि फुटबॉलचा मोह अमित ठाकरेंना आवरता आला नाही. वणी दौऱ्यादरम्यान ते क्रिकेटच्या मैदानात उतरले. क्रिकेटच्या मैदानात त्यांनी तुफान फटकेबाजी केली. दिवसभराच्या दौऱ्यानंतर रात्री वणी शहरात त्यांचा मुक्काम होता आणि यावेळी शहरातील राजू उंबरकर यांचे कार्यकर्ते शुभम आणि त्यांच्या टीम सोबत Amit Thackeray क्रिकेटच्या मैदानात उतरले. त्यांनी क्रिकेटसह फुटबॉलचाही आनंद लुटला. अमित ठाकरेंमुळे विदर्भातील मनविसेमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
गोल.
कुछ भी नहीं.
गोल.
कुछ भी नहीं.
Zee चोवीस तास.